किती रुपयाला आप्पे?
दहा
दहा रुपयाला ना?
मी आप्यांचा स्टॉल लावलाय असं सांग ना.
किती रुपयाला वडापाव?
दहा रुपयाला.
दहा रुपये. कशी भजी दिले? दहा रुपयाला प्लेट. कुठं आहे प्लेट? कागदामध्ये दे ना. बर. तुझ्याकडे काय आहे? हां, पॅटीस. बर. पाणीपुरी घ्या म्हण की, पाणीपुरी घ्या, पाणीपुरी म्हण.
पाणीपुरी घ्या.
तुझ्याकडे पण पाणीपुरीच आहे. अरे वा. म्हण.
पावभाजी घ्या, पावभाजी.
बर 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 बर. पप्पानीच इथं. बर बर बर. पप्पांना विकत दिले का कसं?
पैसे देऊन.
हं. पैसे घेतले ना पप्पा कुठं? फुकट द्यायचं नाही बरं का?
ॲडव्हान्स मध्ये.
हा. तुम्ही काय काय आणले? नाही का?
मुकुटा, रुमाल, पायल, नथी.
आणि नथ केवढ्याला आहे?
नथ दहा, मोठी मोठी वीसला.
दोन्ही वीसला. बर. आणि ते?
बारकी दहाला.
हा, दहाला.
बारकी दहाला.
बर. तरी काय काय आहे?
काय अंगठी हाय, खेकडा हाय.
हा,
अंगठी, खेकडा, नखपालीश.
नख पॉलिश कुठं काय तर पिना कंगवा.
काय
कंगवा किती रुपयाला आहे?
दहा.
दहा रुपयाला. आणि ही अंगठी वीस रुपये. चिक्की आणले का? शेंगदाणा चिक्की आहे.
लाईट नव्हती म्हणून.
बर, घेतला घेतला. रुकया, शेंगदाण्याचा लाडू घेतलाय सर? घेतला. हो साहेब, साहेब. ए इकडे बघ. ए.
वीस रुपये अर्धा किलो.
वीस रुपये अर्धा किलो टमाटा.
हे कांदे कसे आहेत रे?
वीस रुपये अर्धा किलो.
चाळीस रुपये किलो म्हणायचे रे.
अर्धा किलो.
माझं बिस्किट घ्या घ्या सर, पापडी घ्या सर, गुलाबजामुन घ्या की सर, पेरू घ्या.
कांदा भाजी.
घ्या सर.
तुझं?
सर घ्या समोसा.
तुझे केक
केक. सर घ्या की.
देतो की.
सर घ्या की. कितीला शेवट?
ए चला इथं.
एकच
बिस्किट विकले काय? मंचुरियन. अरे.
किती आहे ना?
इथं देतोय घालशील डब्यात थोडं. सहा द्यायचे.
<laughs>